maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
maharashtra18 न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी पोलीस स्टेशन हद्दीत रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च हा सकाळच्या सत्रात सकाळी 9:30 ते 12 आणि दुपारच्या सत्रात सायंकाळी 5 ते 7 या दरम्यान घेण्यात आला. दोन्ही वेळेस 4-4 किलोमीटरचे अंतर होते. रूट मार्च हा संवेदनशील झोपडपट्टी आणि पिंपरी पोलीस स्टेशन हद्दीतील महत्त्वाची ठिकाणं, बाजारपेठ एरिया येथे घेण्यात आला. सदर रूट मार्च याचं नेतृत्व माननीय पोलीस आयुक्त परिमंडल 1 श्रीमती स्वप्ना गोरे यांनी केलं. सदरवेळी श्री सचिन हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी विभाग आणि पिंपरी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मारणे, गुन्हे पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच केंद्रीय दलाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पिंपरी पोलीस स्टेशन यांच्या हद्दीमध्ये मिलिंदनगर, कैलासनगर, शास्त्रीनगर, आंबेडकर कॉलनी, भाटनगर, सुभाषनगर, वैशालीनगर, भारतनगर अशा अनेक झोपडपट्ट्या समाविष्ट आहेत. आज पिंपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलिसांनी रोड मार्च काढून लोकसभेच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मोठा रूट मार्च काढला. यावेळी परिमंडळ 1च्या दबंग पोलीस आयुक्त स्वप्ना गोरे या उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूयात. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
शहरामध्ये लोकसभेच्या अनुषंगाने शहरात कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी रूट मार्च काढलेला आहे आणि या रूट मार्चचं प्रमुख मार्गदर्शन जे आहे ते DCP Swapna गोरे मॅडमनी केलेले आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल मॅडम, एकंदरीत लोकसभेचं अनुषंगाने आपण आज रूट मार्च काढलेला आहे, काय सांगाल?
आगामी लोकसभेच्या अनुषंगाने जे निवडणूक प्रक्रिया आहे ती शांततेत निर्भीडपणे पार पडावी यासाठी माननीय वरिष्ठांनी जे आम्हाला दिलेले आदेश आहेत, आमचे पोलीस आयुक्त सो विनयकुमार चौबे सर आणि आमचे अपर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी सर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये सकाळी आणि संध्याकाळी रूट मार्चचे नियोजन करण्यात आले होते. यामध्ये साधारणतः 300 कर्मचारी आणि 25 अधिकारी यांनी भाग घेतलेला आहे. महत्त्वाचा जो पिंपरीमधला एरिया आहे, भाटनगर, मिलिंदनगर, पिंपरी मार्केट यातनं हा रूट मार्च घेतलेला आहे. अशाच पद्धतीचे रूट मार्च वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये होत आहे, जसे की काल निगडीमध्ये झालेला आहे, परवा चिंचवडमध्ये, रावेतमध्ये करण्यात आलेला आहे.